पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राची माफी मागावी मुकुल आम्हाला संसदेत बोलू दिले जात नाही रस्त्यावर उतरून आंदोलन करू दिले जात नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत त्या अनुषंगाने काँग्रेसकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राची माफी मागावी अशी मागणी करण्यात येत आहे त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून छेडण्यात आलेल्या आंदोलनाला पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली शिवाय वर्षा गायकवाडसह अनेक नेत्यांना स्थानबद्ध करण्यात आले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण केले होते त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कोसळल्याने नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राची माफी मागावी अशी मागणी करत काँग्रेसकडून केली जात असलेल्या आंदोलनाला सत्ताधाऱ्यांकडून दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही काँग्रेसचे महासचिव खासदार मुकुल वासनिक यांनी केला के यावेळी आम्हाला संसदेतही बोलू दिलं जात नाही आणि आम्ही रस्त्यावर आंदोलन करतो तेव्हा देखील आम्हाला आंदोलन करू दिलं जात नसल्याचा आरोप त्यांनी केलाय बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ज्या प्रकारे त्याचा निषेध सर्व दूर होत आहे ते बघून नरेंद्र मोदींनी पूर्ण महाराष्ट्राचा आणि छत्रपतींवरती प्रेम करणाऱ्या सर्व समाजाची माफी मागण्याची आवश्यकता आहे त्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं होतं सर्व महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ते केलं होतं आणि अशा प्रकारचं निकृष्ट काम करणाऱ्या त्या सर्व प्रकरणामध्ये जी मानहानीची परिस्थिती निर्माण झाली अशामध्ये कमीत कमी पंतप्रधान त्याची नोंद घेतील ही अपेक्षा मी व्यक्त करतो महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती पंतप्रधान आले राज्यामधली परिस्थिती त्याच्यामध्ये काही सुधारणा होईल का आपण तशी अपेक्षा केलीही तरी कुठल्याही प्रकारचं निष्पन्न होणार नाही ही वास्तविकता आहे अनेक राज्यांचे अनेक वेळा दौरे पंतप्रधानांनी केले पण आमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा होत नाही ही वस्तुस्थिती नाकारता येत आज काँग्रेसवाल्यांना स्थानबद्ध करणं वर्षात एक आंदोलन छेडलं त्यांना स्थानबद्ध करत योग्य हो वाटतं आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो आम्हाला आमचे प्रश्न मांडण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न होतो संस्थेमध्ये आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तर तिथे निलंबित केलं जातं रस्त्यावरती येऊन आम्ही लढा देण्याचा प्रयत्न करतो तरी आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न होतो या सर्व गोष्टी तानाशाही व्यवस्थेमध्ये होऊ शकतात भारतीय घटनेमध्ये लोकतंत्र लोकशाही अभिप्रेत आहे लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या वृत्तीला स्थान नाही पण दुर्भाग्यवश आज राष्ट्रीय स्वयंसेवकला जे मानतात ते सत्तेच्या स्थानी आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोकतंत्र कधीही मानू शकत नाही तानाशाही व्यवस्था आहे